अंबड पोलिसांनी घरफोडी चोरी करणाऱ्या आरोपिताला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा लाख बावन्न हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब श्री शेखर देशमुख यांनी घरफोडी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन मालमत्तेसंदर्भात गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे अंबल अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने घरफोडी करणाऱ्या आरोपितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरफोडीची चोरीची एकूण सात गुन्हे उघडकीस आणले आहेत. अंबड पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे निलेश सखाराम माळी, राहणार एन बेचाळीस एकोणीस, लोकमान्य नगर, पवननगर, सिडको, नाशिक यांनी त्याच्या घरी चोरी झालेबाबत तक्रार दिल्याने त्याचे तक्रारीवरून अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेहतीस दोन हजार चोवीस भान्यासह कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी व चोरी गेले मालाचा शोध घेत असताना अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरी केलेला माल एक इसम शंभर एकर परिसरात विक्री करण्याकरिता येणार आहे. अशी बातमी मिळाल्याने सदर बातमीप्रमाणे गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई संदीप भुरे, पोलीस शिपाई गाडवे, पोलीस शिपाई करंजे अशांनी सदर परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार आरोपी गणेश विठ्ठल तांबारे, वय साठ वर्ष, राहणार प्रसादनगर, रो हाऊस नंबर दोन, बुरकुले हॉलजवळ, सिडको, नाशिक यास वर नमूद गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यास अंबड पोलीस ठाणेस आणून गुन्हे शोध पथकाने त्यास विश्वासात घेऊन तसेच बुद्धिकौशल्याचा वापर करून तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत इतर सात ठिकाणी घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेहतीस दोन हजार चोवीस भान्यासह कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सदुसष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम ती चारशे सत्तावन्न, चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी. जप्त मुद्देमाल पाच पॉईंट चाळीस मिलीग्रॅम सोन्याचे कर्णफूल व एकशे चौतीस पॉईंट पासष्ट मिलीग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, सोळा ग्रॅम सोने व तीन भार चांदी, चाळीस ग्रॅम सोने व वीस भार चांदी, पंचवीस ग्रॅम सोने, चार भार चांदी, पंधरा भार चांदी, पाच हजार रुपये रोख रक्कम याप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनमधील एकूण सात गुन्हे उघड करून एकूण सहा लाख बावन्न हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार व पोलीस निरीक्षक जे बी शिरसाट गुन्हे यांची सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग घुनावत, पोलीस नाईक परदेशी, पोलीस नाईक जगझाप, पोलीस शिपाई करंजे, पोलीस शिपाई गाढवे, पोलीस शिपाई मते, पोलीस शिपाई भुरे, पोलीस शिपाई बोडके, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई निकम, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई राऊत, पोलीस शिपाई जाधव, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई पवार, पोलीस शिपाई बर बारगजे यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार अतुल बनतोडे हे करीत आहेत. सदर आरोपिताचा आज रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे.